सध्या इराण आणि इस्रायल या दोन देशांमध्ये चांगलंच युद्ध पेटलं आहे. दोन्ही देश एकमेकांवर जोरदार हल्ले करताना दिसत आहेत. तर आता या युद्धात पाकिस्तानची एंट्री झाली आहे. इराण-इस्त्रायल युद्धाबाबत पाकिस्तानने मोठे संकेत दिले आहेत. पाकिस्तानी पत्रकारांशी बोलताना संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी इराण-इस्त्रायल युद्धाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. इस्रायल विरोधातील युद्धात सर्व मुस्लिम राष्ट्रांना एकत्र येत इराणची साथ देण्याचे वक्तव्य आसिफ यांनी केले आहे. ज्या पद्धतीने इराणवर हल्ला झाला आहे ते चुकीचे आहे. त्यामुळे आम्ही इराणच्या पाठीशी उभे राहणार आहोत. तसेच आम्ही या हल्ल्याचा निषेध करतो, असं आसिफ यांनी म्हटलं आहे. तसेच गाझावरील हल्ल्यादरम्यान सर्व मुस्लिम देशांना एकत्र येण्याचे आवाहन केले होते. जर सर्व मुस्लिम देश एकत्र आले नाही तर पुढे काहीही होऊ शकते. सर्वांचा समान शत्रू असणाऱ्यासोबत लढा उभारण्याची आता वेळ आली आहे. इस्रायल हा सर्वांचा शत्रू असणारा देश आहे. इस्रायलवर आता काही उपाय केले नाही तर सर्व मुस्लिम मारले जातील, असंही आसिफ यांनी म्हटलं आहे. तर आसिफ यांनी पाकिस्तानची भूमिका स्पष्ट करत आता Pakistan इराणला सपोर्ट करणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. दरम्यान तुम्हीही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा.